नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये कुक या पदाची भरती निघालेली होती जुलै 2024मध्ये. जर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरला असेल तर आता जे विद्यार्थी पात्र झालेले त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जुलै 2024मध्ये मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत कुक या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही आता या ठिकाणी अर्ज भरला असेल तर त्याची आता प्रॅक्टिकल होणार आहे आणि जे विद्यार्थी प्रॅक्टिकलमध्ये पात्र झालेले आहे त्यांची लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, तुम्ही लिस्ट कशा प्रकारे पाहू शकता आणि यामध्ये किती विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर जाऊन bombayhighcourt.nic.in ही वेबसाईट शोधावी लागेल. तर यानंतर तुम्हाला हे जे रिक्रुटमेंट दिसत आहे यावर क्लिक करावं लागेल. रिक्रुटमेंटवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी invited for the post of cook on the establish of the High Court Bombay. ठीक आहे, कुकची भरती निघालेली होती जुलै 2024मध्ये. तर आता याची जी विद्यार्थी पात्र झालेली आहे त्याची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही पाहू शकता 150 विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि जे विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहे, कॅन्सल झाला त्यांचा अर्ज, त्यांचे पण नावं या ठिकाणी आहे. तर एकूण 220 विद्यार्थी या ठिकाणी असे आहेत की त्यांचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला सिलेक्शन लिस्टमध्ये जर नाव पाहायचं असेल तर यावर जे न्यू दिसत आहे तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. 150वर क्लिक करायचं, डाउनलोड करायचं. तर बघा या ठिकाणी पूर्ण लिस्ट डाउनलोड झालेली आहे. List of 150 candidate provisionally eligible for the appearing cooking practical test. जे विद्यार्थी प्रॅक्टिकल टेस्टसाठी क्वालिफाय झालेले आहे त्यांची लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे आणि तुमचं नाव दिलेलं आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, रजिस्ट्रेशन नंबर आणि नाव दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर टोटल 150 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, फक्त लिस्ट जाहीर केलेली आहे, तारीख सध्या जाहीर केलेली नाही आहे. तर बघा, स्वयंपाक प्रात्यक्षिक चाचणीकरिता तारीख, वेळ आणि ठिकाण लवकरच मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर कळवले जाईल. तर याची जी तारीख वगैरे आहे हे तुम्हाला लवकरच कळवल्या जाणार आहे. ठीक आहे, सध्याची तारीख जाहीर व्हायची आहे. तर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर वेळोवेळी साईटला भेट देत राहायची. संपूर्ण लिस्ट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला लिस्ट लागत असेल तर मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण लिस्ट डाउनलोड करू शकता. प्रॅक्टिकल तुमचं केव्हा होणार आहे हे तुम्हाला काही दिवसानंतर कळेल, त्यासाठी तुम्हाला वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.